खरंच देव रागवतो का? म्हणजे ही तर नैसर्गिक प्रकृती आहे हे त्यालाही माहिती आहे ना.
अगदी बरोबर. अहो, यामुळे तर न- सृष्टीत नवीन जीव निर्माण करण्याची ताकद आहे.
खरंच अजूनही खूप ठिकाणी मुलींना स्वयंपाकघरात पाळीच्या दरम्यान का प्रवा का अ, स्वयंपाकघरात का प्रे- प्रवेश दिला जात नाही? ही नैसर्गिक प्रकृती असून सुद्धा आपण का नाकारतो?
आता चौथा आणि महत्वाचा प्रश्न, समानता का नाही, भेदभाव का केला जातो?
कारण मुलांना बॉल खेळायला आणि मुलींना भांडी घासायला लावतात.
सर, मुलगा पगार आणतो आणि मुलगी स्वयंपाक करते.
हा, समजा मी स्वयंपाक केला तर मी मुलगी झालो आणि जर माझ्या आईने पगार आणला तर ती मुलगा झाली.
हा.
नाही सर, आम्हालाही माणूस म्हणून समानता हवी.
हा,
माणूस म्हणून समानता हवी कारण मुलं आणि मुली हे दोन वेगवेगळे डबे आहेत असं मानलं जातं. म्हणजे पैसे कमवणारा, जबाबदाऱ्या घेणारा, निर्णय घेणारा हा माणूस हा एका डब्यात आणि नाजूक, घरातली कामं करणारी, आज्ञा पाळणारी स्त्री ही एका डब्यात. मान आपण मानवतेचे एक्सप्रे- आपण मानवता एक्सप्रेस मधले प्रवासी आहोत ना?
अगदी बरोबर.
मग आपल्यालाही समानता हवी. म्हणजे निर्णय घेण्याची शक्ती, बुद्धी, अं, विचार करण्याची क्षमता हे मुलं मुली बघून नाही मिळत ना, हे माणूस म्हणून मिळतं.
अगदी बरोबर.
आणि समानतेचा एकच गोष्ट हवी असते, ती म्हणजे समान संधी.
समान संधी, अगदी बरोबर. आता शेवटचा प्रश्न म्हणजे तोही महत्वाचा प्रश्न, समाजामध्ये क्रांती कोणी केली?
सावित्रीबाई फुले, त्यांनी शिक्षणाची क्रांती केली. हो, आम्ही सावित्रीच्या लेकी.
हो, आम्ही सावित्रीच्या लेकी. आता मेरी कॉमचं उदाहरण घ्या, ज्यांनी बॉक्सिंगची क्रांती केली.
कल्पना चावला, ज्यांनी अवकाशाची क्रांती केली.
आणि नारी शक्ती वंदन या कायद्यामुळे राजकारणाची क्रांती झाली.
आज महिला आपलं घर सांभाळून शिक्षण घेतात, नोकरी करतात, कुटुंबाचा आधार बनतात. हीच तर आहे खरी आजची रोजची क्रांती.